शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील यूट्यूब व्हिडिओमध्ये जे आहे आपण डाळिंब बाजारभाव अंदाज दोन हजार चोवीस याविषयी जे आहे आपण माहिती दिलेली होती. त्यामध्ये सविस्तर जे आहे प्रत्येक महिन्यानुसार डाळिंबाचे बाजारभाव हे कशा पद्धतीमध्ये बदलू शकतात याविषयीची माहिती जी आहे आपण शेतकऱ्यांना दिलेली होती. मी सांगत असतो की डाळिंब बाजारभाव अंदाज जो आहे हा अंदाज असतो शेवटी, यामध्ये वातावरण असेल किंवा आवक पुरवठा जो आहे याच्यानुसार जे आहे बाजारभाव कमी जास्त त्या ठिकाणी होऊ शकतात. तर आता एक दोन ते तीन दिवसापासून काही शेतकऱ्यांचा फोन आलेला होता की डाळिंब बाजारभाव जे आहे हे थोडेसे कमी झाल्यासारखे वाटत आहेत. अनेक व्यापारी जे आहेत ते सांगतात की गुजरातचे डाळिंब चालू आहे तर मग बाजार त्यामुळे डाऊन होत आहेत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ यासाठीच आहे की गुजरातमधील डाळिंब जे आहे, भुज एरियामधील डाळिंब आपण विशेष करून म्हणूयात, तर एक त्याचा इफेक्ट जो आहे हा फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चच्या पंधरा वीस तारखेपर्यंत हा त्या ठिकाणी जाणवत असतो. पण मागील एक पाच ते सहा दिवसांच्या तुलनेमध्ये कालपासून डाळिंबाचे बाजारभाव जे आहे म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीपासून मी म्हणेल की डाळिंबाचे बाजारभाव जे आहे हे बऱ्यापैकी सुधारण्यास जे आहे सुरुवात झालेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये डाळिंबाचे बाजारभाव जे आहे महाराष्ट्रातले शेतकऱ्यांना देखील भेटत आहे. म्हणजे अगदी एक पाच सहा दिवसापर्यंत जे ऐंशी ते एकशे वीस पर्यंतचे बाजार जे होते हे आता शंभर, एकशे पस्तीस, एकशे चाळीस पर्यंतचे बाजार जे आहे हे काही ठिकाणी शेतकऱ्यांना भेटत आहे. त्यामुळे बाजार जे आहे हे फार प्रमाणामध्ये अचानक खाली येतील किंवा मग बाजारभाव जे आहे हे कमीच राहतील अशी परिस्थिती जी आहे महाराष्ट्रामध्ये सध्या तरी नाही. आता जसं जसं मार्च महिना सुरू होईल, एक पंधरा मार्चच्या पुढे मी जसे डाळिंब बाजारभाव अंदाज तुम्हाला सांगितला आहे मागच्या महिन्यामध्ये जो आपण व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी बघितलेला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ अवेलेबल आहे, तिथे आपण सविस्तर माहिती दिलेली आहे. पण जसं जसं आता उन्हाळा वाढत जाईल तसं तसं महाराष्ट्रामधील डाळिंबांचे बाजार देखील हे चांगल्या पद्धतीमध्ये जे आहे वाढत त्या ठिकाणी जाणार आहे. आता पुढचं जे आहे की आंबेबहार बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जो आहे हा वन टाइम सेट झालेला नाही, बरेच शेतकरी जे आहे हे लेट झालेले आहे. त्यामुळे बऱ्यापैकी जास्तीत जास्त कालावधीपर्यंत जो आहे महाराष्ट्रातल्या डाळिंबांना बाजार भेटण्याची अंदाज जो आहे हा त्या ठिकाणी आहे. आपल्या एरियामध्ये आपल्या डाळिंबाची जे आहे आंबेबहाराची परिस्थिती कशी आहे आणि आपल्या एरियामध्ये काय बाजारभाव चालू आहेत याविषयीची माहिती जी आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.